मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी निर्णय जाहीर, ही सवलत मोफत मिळणार, मोठा आर्थिक लाभ प्राप्त होणार. माहिती जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारने कर्मचाऱ्यांसाठी केला मोठा निर्णय जाहीर, तर कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कर्मचाऱ्यांना मिळणार ही सवलत मोफत. कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार ही सवलत, कोणती सवलत मिळणार, कर्मचाऱ्यांना या योजनेचा काय फायदा आहे, ही योजना फायद्याची आहे की तोट्याची आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आणि आवश्यक पहा. चला तर संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला आवश्यक शेअर करा आणि लाईक करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारने नवीन वर्षापासून रजा प्रवास सवलत अंतर्गत वंदे भारत, हमसफर, तेजस या गाड्यामधून मोफत प्रवास करू शकणार आहे. याबाबत केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या रजा प्रवास सवलत एल टी सी धोरण जाहीर करण्यात आलेले आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना रजा प्रवास सवलत अंतर्गत तीनशे पंच्याऐंशी गाड्यांमधून आता प्रवास करण्याचा पर्याय उपलब्ध आहे. आता यामध्ये एकशे छत्तीस वंदे भारत वंदे भारत एक्सप्रेस, आठ तेजस एक्सप्रेस, सत्त्याण्णव हमसफर गाड्यांचा समावेश करण्यात आला आहे. तेजस, वंदे भारत वंदे भारत व हमसफर यापूर्वी कर्मचाऱ्यांना शताब्दी, राजधानी, दुरंतो यासारख्या एकशे चौवेचाळीस हाय स्पीड ट्रेन मधून कर्मचारी प्रवास करू शकते. तर आता सदर एल टी सी नियमानुसार वंदे भारत, हमसफर, यासारख्या तेजस यासारख्या महत्त्वपूर्ण गाड्यातून प्रवास करण्यास सवलत शासनाने दिली आहे. सदर निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना आता प्रवास रजा सवलत अंतर्गत तेजस, वंदे भारत व हमसफर या हाय स्पीड ट्रेन मधून प्रवास करण्याचा आनंद मिळणार आहे. तर प्रवास सवलती संदर्भातील काही नियमावली आहे का ती पाहूया. कर्मचाऱ्यांना सेवेच्या काळात पर्यटन करण्यासाठी प्रवास रजा सवलत दिली जाते. यामध्ये प्रवासात येणारा खर्च हा वेतनाच्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना दिला जात असतो. यामध्ये आपल्या स्वग्राम म्हणजे स्वतःच्या गावी जाण्यासाठी तसेच पर्यटन करिता जे भारतातील कोणतेही पर्यटन स्थळ आहे त्या पर्यटन स्थळासाठी भारतात कोणत्याही ठिकाणी वर्षातून दोन वर्षातून एकदा प्रवास करण्याची सुविधा देण्यात येते. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना हाय स्पीड आणि अत्याधुनिक प्रवास सुविधाचा लाभ मिळणार आहे आणि यामुळे कर्मचाऱ्याला मोठा आर्थिक फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं धोरण हे शासनाने जाहीर केल्यामुळे इतर राज्यही सुद्धा अशा प्रकारचे धोरण लवकरच जाहीर करेल असा अंदाज आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस तो व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.